नमस्कार मित्रांनो, मी भास्कर सुमन आज आपल्यासमोर एक मराठी कविता प्रस्तुत करीत आहे. या कवितेचं शीर्षक आहे प्रिये प्रिये फेकून दे हा दगडाचा देव आता पुरे झाले. हे शीर्षक आहे या कवितेचं आणि मला वाटतंय आपल्याला हे कविता आवडेलच. प्रिये फेकून दे हा दगडाचा देव, प्रिये फेकून दे हा दगडाचा देव आता पुरे झाले. प्रिये फेकून दे हा दगडाचा देव आता पुरे झाले. दोन तीन दशकापासून, दोन तीन दशकापासून नैवेद्य खूप हारतुरे झाले. दोन तीन दशकापासून नैवेद्य खूप हारतुरे झाले. जिथे दगड दिसते शेंदूर फासलेला, जिथे दगड दिसते शेंदूर फासलेला, तिथे तिथे पडतेस तू पाया, तिथे तिथे पडतेस तू पाया. किती संकटे आली आपल्यावर, किती संकटे आली आपल्यावर, कधी आला का तो सावराया. किती संकटे आली आपल्यावर, कधी आला का तो सावराया. देव का शोधत नाहीत माझ्यातच, देव का शोधत नाहीच माझ्यातच, काय दिल्या या दगडाने तुला, काय दिल्या या दगडाने तुला. विसर सखे हे सोंग सारे, विसर सखे हे सोंग सारे, विसर देव माझ्या प्राजक्ताच्या फुला. हा निरर्थक हट्ट कशाला, हा निरर्थक हट्ट कशाला, कशाला एवढा उत्साह, कशाला एवढा उत्साह. सखे शोध माणसातच देव, सखे शोध माणसातच देव, ज्यांच्यामुळे स्वप्न पुरे झाले, ज्यांच्यामुळे स्वप्न पुरे झाले. तू नाराज होणार म्हणून, तू नाराज होणार म्हणून मी काही म्हणालो नाही, तू नाराज होणार म्हणून मी काही म्हणालो नाही, पण खरे सांगू सखे आपल्या जीवनाचे आता मुरमुरे झाले. प्रिये फेकून दे हा दगडाचा देव आता पुरे झाले. प्रिये फेकून दे हा दगडाचा देव आता पुरे झाले, आता पुरे झाले. धन्यवाद.